नमस्कार मंडळी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला जया एकादशी म्हटले जाते. जो भक्त या दिवशी प्रेमाने श्रीकृष्णाचे स्मरण, नामस्मरण किंवा ध्यान करतो त्याच्या जीवनातील सर्व संकटे स्वतः भगवान वासुदेव दूर करतात अशी मान्यता आहे. पंचांगानुसार माघ शुक्ल एकादशी 28 जानेवारी रोजी संध्याकाळी 4:34 सुरू होईल आणि 29 जानेवारी रोजी दुपारी 1:56 समाप्त होईल. उदय तिथीनुसार जया एकादशीचे व्रत 29 जानेवारी 2026 गुरुवारी पाळले जाईल. या एकादशीला दोन प्रकारे व्रत केले जाते, निर्जला आणि फलहारी. या दिवशी श्रीकृष्णाला फळे, पंचामृत यांचा नैवेद्य दाखवला जातो. दिवसभर केवळ पाणी आणि फळांचे सेवन करणे श्रेष्ठ मानले जाते. जया एकादशीच्या दिवशी काही चुका टाळा, जसे की तामसिक भोजन, नकारात्मक विचार, चुकीच्या वागणुकीपासून दूर राहावे. शास्त्रानुसार एकादशीला भात खाणे टाळावे. वादविवादांपासून दूर राहून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. एकादशीला तुळशीची पाने तोडू नयेत. तुम्ही पूजेसाठी एक दिवस आधी तुळशीची पाने तोडू शकता. या दिवशी गरजू लोकांना काही वस्तू दान कराव्यात. प्रत्येक एकादशी तिथीचे महत्त्व हे वेगवेगळे असते. जया एकादशीला केलेली आराधना मनोकामना पूर्ण करणारी आणि विशेष कृपा मिळवून देणारी ठरते. म्हणून या दिवशी काही विशेष सेवा आणि उपाय देखील केले जातात. तर जया एकादशीच्या दिवशी आपल्याला एक ठिकाणी दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर पिंपळ वृक्षाला आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आणि असा दिवा लावल्यामुळे काय होईल तर आपलं जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ती नष्ट होईल आणि आपल्या आर्थिक समस्या हळूहळू करून कमी व्हायला सुरुवात होईल. त्याचबरोबर ज्या काही पैशासंबंधीच्या अडचणी असतील तर त्या थोड्या कमी होतील. त्याचबरोबर आपला जो काही पितृदोष आहे, ग्रहदोष आहे, शनिदोष आहे तर तो सुद्धा दूर होईल. यासाठी आपल्याला पिंपळाच्या झाडाला एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा जो आहे तर तो देखील आवर्जून लावायचा आहे. तर हा दिवा कशा पद्धतीने लावायचा आहे, दिव्यामध्ये नेमकं कोणतं तेल आपल्याला वापरायचं आहे, आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाहीयेत, अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे नक्की लिहा.
पिंपळाचं झाड जे आहे ना, तर ते आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ आणि तितकंच प्रभावशाली मानलं जातं. त्याचप्रमाणे वटवृक्षाला, बेलाच्या झाडाला, केळीच्या झाडाला, शमीच्या झाडाला, आवळ्याच्या झाडाला हिंदू धर्मामध्ये धार्मिकदृष्ट्या अधिक महत्त्व आहे. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाला सुद्धा धार्मिक महत्त्व आहे, कारण सर्व वृक्षात पिंपळ वृक्ष म्हणजे स्वतः श्रीहरी विष्णू आहेत. पिंपळाच्या झाडाची पूजा सेवा केल्याने, नियमित पिंपळ वृक्षाला प्रदक्षिणा केल्याने संपत्ती जी आहे तर ती आपल्याला मिळत असते. आपल्या घरामध्ये सुख समाधान वाढत जाते आणि गौतम बुद्धांपासून अनेक ऋषींनी पिंपळाच्या झाडाखाली ज्ञान प्राप्त केलेले आहे. पिंपळाच्या मुळामध्ये साक्षात ब्रह्मदेव, फांद्यांमध्ये भगवान श्री हरिविष्णू आणि झाडाच्या टोकाशी भगवान शिव आहेत आणि पिंपळाच्या पानांमध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करते आणि या फळांमध्ये सर्व देवी देवतांचा निवास आहे. पिंपळ वृक्ष म्हणजे भगवान श्री हरिविष्णू देवांचं एक स्वरूप आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या पूर्वजांचं आणि तीर्थक्षेत्रांचं एक निवासस्थान देखील आहे. त्यामुळे या झाडाची पूजा केल्याने भगवान श्री हरिविष्णू देव, माता लक्ष्मीचा सुद्धा कृपा आशीर्वाद जो आहे तर तो प्राप्त होत असतो. एवढंच नाही तर सर्व देवी देवतांचे सुद्धा आपल्याला आशीर्वाद जे आहेत तर ते मिळत असतात. अक्षय पुण्याची प्राप्ती होते. आता आपल्याला पिंपळाच्या झाडाला कोणती वस्तू अर्पण करायची आहे ज्यामुळे पितृदोषापासून आपली सुटका होईल, 100 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होईल. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडावरती नेहमी शनी महाराजांची छाया असते, त्यामुळे शनी दोष जे आहेत तर ते सुद्धा दूर होतील. आणि ही वस्तू आपल्याला कोणत्या वेळेमध्ये अर्पण करायची आहे? पिंपळ वृक्षाची पूजा जी आहे तर ती आपल्याला प्रदोष काळामध्ये करायची आहे आणि ज्या काही वस्तू अर्पण करायच्या आहेत त्याचबरोबर दिवा लावायचा आहे तर तो प्रदोष काळामध्येच आपल्याला लावायचा आहे, कारण तिन्ही सांजेच्या वेळेला माता लक्ष्मी जी आहे तर ती सगळीकडे भ्रमण करत असते. या वेळेला आपल्याला एक लोटा भरून पाणी घ्यायचं आहे, म्हणजेच तांब्याचा कलश घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला शुद्ध पिण्याचं पाणी जे आहे तर ते भरायचं आहे. थोडीशी साखर जी आहे तर ती टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध जे आहे तर ते देखील त्यामध्ये घालायचं आहे आणि आपल्याला एक कणकेचा चौमुखी दिवा जो आहे तो बनवून घ्यायचा आहे. कणिक आपण ज्या वेळेस मळतो, कणिक लावतो तर त्यावेळी आपल्याला त्यामध्ये मीठ चुकूनही घालायचं नाही. चिमूटभर हळद जी आहे तर ती आपल्याला घालायची आहे.
आणि याचा आपल्याला एक चौमुखी दिवा तयार करून घ्यायचा आहे. आता ज्यांना चौमुखी दिवा तयार करणं शक्य नसेल तर मग तुम्ही अशा वेळी मातीची पंती घेतली तरी देखील चालणार आहे. चौमुखी दिव्यामध्ये 4 वाती ज्या आहेत तर त्या घालायच्या आहेत. यामध्ये आपल्याला मोहरीचंच तेल घालायचं आहे किंवा मग तुम्हाला जर तुमच्याकडे जर तिळाचं तेल असेल तर ते घातलं तरी देखील चालणार आहे. तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा किंवा मग ज्यांना शक्य नसेल त्यांनी आपण घरामध्ये जे तेल वापरतो दिव्यासाठी तर ते सुद्धा घालू शकता. त्यानंतर हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं, त्याचबरोबर आपल्याला थोडेसे काळे तीळ, काळे उडीद जे आहे तर ते सुद्धा घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला पिंपळ वृक्षाला प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला अगोदर चौमुखी दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा ठेवण्याच्या अगोदर आपल्याला खाली डायरेक्ट जमिनीवरती दिवा कधीही ठेवायचा नाहीये, कारण की जमिनीला आस लागते. म्हणून आपल्याला एक पान किंवा फुलांच्या पाकळ्या किंवा तांदळाचं आसन तुम्हाला द्यायचं आहे आणि नंतर तो दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला मनोभावे हळदी, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे दिव्याला प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला परत एकदा आपल्याला नमस्कार करायचा आहे. यानंतर आपण सोबत जे काही कलश भरून पाणी घेतलेलं आहे तर ते पाणी आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करत आपल्याला हे पिंपळ वृक्षाला पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं जे काही आहे तर ते अर्पण करायचं आहे. आणि आपण जे काही साखर किंवा खडी साखर किंवा पिवळी मिठाई तुम्ही जर नैवेद्य म्हणून सोबत नेलेली असेल तर तो नैवेद्य म्हणून तुम्हाला तिथे ठेवायचा आहे, अर्थातच अर्पण करायचा आहे. आणि धूप अगरबत्ती लावून तुम्हाला ओवाळायचं आहे. यानंतर आपल्याला काळे तीळ आणि काळे उडीद जे आहेत तर ते सुद्धा अर्पण करायचे आहेत. अगदी चिमूटभर तुम्हाला काळे तीळ, काळे उडीद जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. उडीद ओपन केले तरी सुद्धा चालतील. यानंतर आपल्याला अजून एक वस्तू पिंपळाच्या झाडाखाली ठेवायची आहे, ती म्हणजे ज्यावेळी आपण घरातून बाहेर जाणार आहोत त्यावेळेला आपल्याला सप्तधान्य जे आहे तर ते घ्यायचं आहे. प्रत्येक धान्याचे आपल्याला 5 किंवा 7 किंवा 9 असे दाणे घ्यायचे आहेत. विषम संख्येमध्ये घेण्याचा प्रयत्न करा.
अशी तुम्हाला सप्तधान्य घ्यायचे आहेत. आपल्या मुठी म्हणजे आपल्याला ही धान्य आपल्या मुठीमध्ये ठेवायचे आहेत आणि घराच्या मुख्य दरवाजावरून 7 वेळा ओवाळून घ्यायची. म्हणजे आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे तर ती पाण्यामध्ये त्यामध्ये कॅप्चर होईल, त्या सप्तधान्यामध्ये ती निगेटिव्हिटी कॅप्चर होईल आणि ही धान्य आपल्याला पिंपळ वृक्षाखाली अर्पण करायचे आहे. अशा प्रकारे पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. दिवा लावताना आपल्याला दिव्यामध्ये अखंड 5 तांदूळाचे दाणे जे आहेत तर ते त्या दिव्यामध्ये घालायचे आहेत. आणि जेव्हा मोहरीच्या तेलाचा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावतो तर त्यावेळी शनी महाराजांचा शनी संबंधित त्रास जो आहे तर तो दूर होताना आपल्याला दिसतो. आपली साडेसाती जी आहे तर ती हळूहळू कमी होत असते. साडेसातीचा त्रास जो आहे तर तो कमी होतो. अशा प्रकारे पिंपळ वृक्षाची पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला मनोभावे पिंपळाला दोन्ही हात लावून तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र पठण करत करत तुम्हाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. यानंतर परत आपले दोन्ही हात पिंपळ वृक्षाला लावायचे. परत आपला उजवा हात आपल्याला पिंपळ वृक्षाला लावायचा, डावा हात आपल्या हृदयावरती ठेवायचा आणि परत एकदा इच्छा आपल्याला व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर माता लक्ष्मीचं आणि भगवान श्री हरी विष्णू देवांचं एकदा स्मरण करायचं आहे. 5 मिनिटं आपल्याला त्या झाडाखाली विसावा घ्यायचा, म्हणजे आपल्याला तिथे बसायचं आहे, देवाचं नामस्मरण करायचं आहे. आणि आपली जी काही आर्थिक समस्या आहे किंवा एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल किंवा मग घरामध्ये आपल्या पैसा येतोय पण तो टिकत नसेल तर आपली जी काही इच्छा असेल, ज्या काही अडचणी असतील तर त्या तिथे आपल्याला व्यक्त करायच्या आहेत आणि सांगायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कारण की स्वतः शनिदेवाने सांगितलेला आहे की जो कोणी व्यक्ती पिंपळ वृक्षाची पूजा करते त्याला शनीचा त्रास जो आहे तर तो होणार नाही. ज्यामुळे पिंपळ वृक्षाची पूजा केल्यामुळे शनीचा त्रास जो आहे तर तो आपल्याला होत नाही. आणि म्हणून आपण ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी, त्याचप्रमाणे आपला शनिदोष पितृदोष संपवण्यासाठी आपल्याला पिंपळ वृक्षाची पूजा जी आहे तर ती आवर्जून गुरुवारी जया एकादशीच्या दिवशी प्रदोष काळामध्ये सांगितलेली आहे, जी आहे ती करायची आहे. सेवा आहे, पूजा आहे तर ती तुम्हाला गुरुवारी प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळच्या वेळेला आवर्जून करायची आहे. कृपा करून परत एकदा सांगते की सकाळी कोणीही उपाय सेवा करू नका, पिंपळ वृक्षाखाली जाऊ नका. संध्याकाळी प्रदोष काळ केव्हा सुरू होतो तर त्या 5:30च्या दरम्यान नंतर तुम्हाला प्रदोष काळ जो आहे तर तो सुरू होत असतो आणि या प्रदोष काळामध्येच तुम्हाला पूजा करायची आहे. तुम्ही 5:30 ते 7:30 पर्यंत प्रदोष काळ असतो, त्यानंतरही तुम्ही अगदी 10 वाजेपर्यंतही जवळपास जर कुठं पिंपळ वृक्ष असेल तर तुम्ही ही पूजा करू शकता. फक्त 5:30च्या नंतर संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला पूजा करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.